बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या ह्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर आपल्या Shivsena ek vaadal या लाडक्या युट्यूब प्रबोधन माध्यमाला शिवसैनिकांना आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करा. काल एक बातमी पाहिली आणि थोडं थक्क व्हायला झालं. बातमी अशी होती, जोगेश्वरी या मतदारसंघातनं, जोगेश्वरी पूर्व या मतदारसंघातनं मनीषा वायकर, मनीषा रवींद्र वायकर यांनी एक अर्ज केलाय म्हणे. <clears throat> त्या म्हणतायत की मला इथे पुनर्मोजणी करायची आहे. पुनर्मोजणी, मतांची पुनर्मोजणी. खर तर मतांची पुनर्मोजणी ही जे आपण सर्टिफिकेट देत असतो, ज्यावेळेस जिंकलेल्या उमेदवाराला सर्टिफिकेट देत असतो, त्याचं प्रमाणपत्र देत असतो, त्याच्या अगोदर करायची असते. पण आज तीन दिवसांनंतर, <clears throat> आज तीन दिवस झालेत मतमोजणी होऊन, तीन दिवसांनंतर मनीषा रवींद्र वायकर या कोण आहेत तुम्हाला माहिती असायला हवं. रवींद्र वायकर यांच्या धर्मपत्नी. रवींद्र वायकर सगळ्यात शेवटी गेलेले आमदार, आता झालेले आहेत खासदार. हे तुम्हाला सांगण्यामागचं तात्पर्य असं, रवींद्र वायकर काय प्रकारे खासदार झाले हे काही तुम्हाला वेगळं सांगायची गरज आहे? त्याच्यावर थोडासा उजाळा टाकेलच मी इथे आजच्या या व्हिडिओमध्ये. पण हिंमत पहा ना शिवसैनिकांनो, हिंमत पहा. आज महाविकास आघाडीला मोजून हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या सत्तेचाळीस जागा आल्या, मोजून मोजून, म्हणजे जिथे ईव्हीएम मध्ये जी गणितं चुकली, सेट करायचे आकडे चुकले, तिथे या सत्तेचाळीस जागा निवडून आलेल्या आहेत. खरं तर अशाही ठिकाणी पुन्हा एकदा आक्षेप घेतला जातोय आणि पुनर्मोजणीसाठी, मतांच्या पुनर्मोजणीसाठी अर्ज केले जात आहेत. मला नवल वाटलं. बरं, कारण काय दिलं माहितीये का मनीषा वायकर यांनी, की माझा उमेदवार प्रतिनिधी आक्षेप घेण्यासाठी किंवा पुनर्मोजणीसाठी जो अर्ज घेऊन जात होता त्याला पोलिसांनी अडवलं. तर मला माहित नाही तो बाहेर काय करत होता, <clears throat> पण उमेदवार प्रतिनिधी जवळपास संपूर्ण प्रक्रिया संपेपर्यंत बाहेर जात नसतो. खरं तर यांचा उमेदवार प्रतिनिधी हा बाहेर काय करत होता मला माहित नाही. बाहेर त्याला पोलिसांनी पकडलं. <clears throat> बरं, पोलिसांनी पकडल्यानंतर तो वेळेत आतमध्ये येऊ शकला नाही आणि वेळेत आतमध्ये न आल्यामुळे तुर्तास उमेदवार, जे आपले विजयी उमेदवार आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बाळा नर, यांना सर्टिफिकेट देऊन झालं होतं, वेळ निघून गेली होती, त्यामुळे आम्हाला तो आक्षेप घेता आला नाही. त्यामुळे आता आमचा हा आक्षेप घ्यावा आणि पुनर्मोजणी करावी. हा सगळा बरं हे मी सांगत नाही बरं का, हे स्वतः मीडियावर देखील आहे. तुम्ही एकदा ही बातमी पहा.
जोगेश्वरी पूर्व या ठिकाणी विधानसभा निवडणुकीच्या फेर मतमोजणीसाठी शिवसेना शिंदे गटाच्या पराभूत उमेदवार मनीषा वायकर या कोर्टात याचिका दाखल करणार आहेत. निर्णय जाहीर करण्यापूर्वीच मतमोजणी पुन्हा करण्यात यावी असा अर्ज देण्यासाठी गेलेल्या व्यक्तीची अडवणूक झाली. पोलिसांनी मनीषा वायकर यांच्या जो प्रतिनिधी आहे त्यांना एक तास गेटवरतीच अडवून ठेवलं होतं. निवडणूक निर्णय अधिकारी यांना अर्ज वेळेत पोहोचवता त्यामुळेच आला नाही असा आरोप केला जातोय. पोलिसांच्या दिरंगाईमुळे फेरमतमोजणीचा अर्ज वेळेत निवडणूक निर्णय अधिकारी यांना देताच आला नाही असा आता मनीषा वायकर यांनी म्हटलेला आहे आणि थेट आरोप केलेला आहे. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, मनीषा वायकर यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. लोकसभेत अशा स्वरूपाचे आरोप जे आहेत खरं तर समोरच्या गटाकडनं करण्यात आले होते.
आपण बघतोय की लोकसभा निवडणूक मध्ये जे प्रकार घडला होता तसाच काहीसा प्रकार आता घडताना बघायला मिळतोय. मनीषा वायकर यांच्या सांगण्यानुसार मनीषा वायकर यांनी निकाल जाहीर करण्यापूर्वीच फेर मत मतमोजणीची मागणी करण्यात केली होती आणि त्याबाबतचा रीतसर अर्ज जी प्रक्रिया निवडणूक अधिकाऱ्यांकडे करायला लागते त्यासाठीचा अर्ज घेऊन त्यांचा जो प्रतिनिधी आहे तो पोहोचला देखील होता. मात्र पोलिसांच्या माध्यमातून त्याला गेटवर अडवण्यात आलं, त्याला लवकर प्रवेश दिला नाही. साधारण तासभर यामध्ये वेळ निघून गेला आणि यामुळं उशीर झाला आणि समोरचा उमेदवार जो आहे बाळा नर हे विजयी झाला आणि यालाच आता आक्षेप घेत कोर्टात जाण्याची भूमिका मनीषा वायकर यांनी घेतलेली आहे. या सगळ्या घडलेल्या प्रकाराविरोधात आणि निवडणुकीच्या फेर मतमोजणी च्या मागणीसाठी मनीषा वायकर न्यायालयात जाणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आमच्या गेट आमचा जो प्रतिनिधी आहे त्याला गेटवरती अडवून धरल्यामुळेच हा सगळा प्रकार घडला असं म्हणत मनीषा वायकर यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप हे पोलिसांवरती केलेले आहेत. पोलिसांच्या या दिरंगाईमुळेच फेर मतमोजणीचा अर्ज वेळेत निवडणूक निर्णय अधिकारी यांना देता आला नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे फेर मतमोजणी व्हावी अशी मागणी त्यांनी पुन्हा एकदा केली आहे.
खरं तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर याच्यावर काय प्रतिक्रिया द्यावी हा माझ्यासमोर पडलेला एक प्रश्न आहे. काय लेवलचं राजकारण चालू आहे पहा. तीन दिवसानंतर हे आक्षेप घेत आहेत, कुठल्या नियमात बसतंय मला माहित नाही, पण घ्या, मी म्हणतो घ्या आक्षेप घ्या आणि काय आहेत नाही ते सगळ्या सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस ज्या उरलेल्या जागा आहेत त्या देखील घ्या. कधी कधी तर मनामध्ये येतं त्या सत्तेचाळीस जागांवर राजीनामा देऊन टाकावा.
आणि सर्वच्या सर्व जागा सत्ताधारी पक्षाने घेऊन तिथे विधानसभेत बसावं आणि तुम्हीच कायदा करावा, तुम्हीच सगळं काही करावं, जे तुमच्या मनाला पटेल ते करावं, अशीही देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये हुकुमशाही चालू झालेली आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, या गोष्टीला गमतीमध्ये घेऊ नका. हुकुमशाही चालू झालेली आहे. हुकुमशाहीमध्ये सगळ्यात पहिला घाला घातला होता त्या लोकशाहीच्या स्तंभांवर. मीडिया संपल्या, कुठे राहिली मीडिया? तुम्ही मला सांगा, मीडिया कुठे राहिली? लोकशाहीचे स्तंभ आहेत ना हे. मीडिया आहे, हा स्तंभ आहे. त्यानंतर इलेक्शन प्रोसेस, मीडिया तर संपली, इलेक्शन प्रोसेस म्हणजे जी निवडणूक प्रक्रिया असते त्या सगळ्या प्रक्रियेवरच घाला घातला गेला. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे स्वायत्त आहे, हे लवाद आहे. आजही तुम्हाला वाटतं आपल्या छातीवर प्रत्येकाने असा हात ठेवायचा आणि अंतर्मनाला विचारायचं, खरंच मी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता का असेना, भाजपचा का असेना, शिंदे टोळीचा का असेना, पवार गटाचा का असेना, पण आज मी माझ्या छातीवर हात ठेवतो होय मला दिसतं इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे स्वायत्त वागतंय. तुमचं अंतर्मन जर तुम्हाला खरं उत्तर देत असेल ना तर ठीक आहे, कारण अंतर्मन कुणाचंही असो, अंतर्मन कधी खोटं बोलत नाही कुठल्याही व्यक्तीचं. अगदी चोराचं सुद्धा अंतर्मन खोटं बोलत नाही बरं का. अंतर्मनाला प्रश्न विचारायचा, <clears throat> बाह्य मनाला नाही. आज तुम्ही मला सांगा, इलेक्शनची प्रक्रिया संपवली. तिसरा स्तंभ असतो न्याय व्यवस्था. न्याय व्यवस्था म्हणजे मीडिया संपली, तुमची इलेक्शनची प्रोसेस संपली आणि तिसरा आहे न्याय व्यवस्था. न्याय व्यवस्थेवर मी काय तुम्हाला वेगळं सांगावं, म्हणजे आपण डोकं आपटू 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 आपली डोक्याचे ठिकऱ्या ठिकऱ्या उडायची वेळ आली की कमीत कमी तारीख द्या, तारीख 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 द्या. त्या सनी देओलचा डायलॉग थोडासा चुकीचा ठरवा. मी विनोदात बोलतोय पण तरी देखील लक्षात घ्या, पण नाही झालं. तिसरी न्याय व्यवस्था संपली. चौथं असतं संसद, लेजिस्लेचर आपण म्हणतो त्याला. हे पार्लमेंट, वरचं सभागृह, खालचं सभागृह. चौथं असतं हे. हे राहिलंय एका पाशवी बहुमताच्या आधारावर. पाशवी खर तर पाशवी नाही म्हणताना यावेळेस ते बहुमत कशा प्रकारे खेचलं, न्याय व्यवस्थेचा फायदा घेऊन आज नितीश कुमार किंवा चंद्राबाबू यांच्या सोबत आल्यामुळे तिथे बहुमत तयार केलं. आता ह्या सगळ्या बहुमत, आता महाराष्ट्राच्या विधानसभेवर तुम्ही जर <clears throat> जर प्रभुत्व मिळवलात तर राज्यसभेमध्ये आपसूक तुमचे मेंबर वाढणार. म्हणजे वरच्या सभागृहात, खालच्या सभागृहात पाशवी बहुमत विधान लोकसभा हातामध्ये. चौथाही गेला. आता राहिलं काय? राहिले राष्ट्रपती. बघा म्हणजे शेवट कुठे आहे? राष्ट्रपती. खरं तर राष्ट्रपतींच्या अगोदरही मी तुम्हाला सहावं जर सांगायचं गेलं तर सेबी, जे कंट्रोल करतं देशाच्या एक्सचेंज बोर्डांवर, म्हणजे मुंबई स्टॉक एक्सचेंज असेल, दिल्ली स्टॉक एक्सचेंज म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज असेल, कमोडिटी मार्केट्स असतील, याच्यावर जो कंट्रोल करतो तो असतो सेबी. म्हणजे या सगळ्या प्रक्रियांमध्ये पैसा कुठून पुरवला जातो, कुणावर कशा कशा प्रकारचे वरदहस्त ठेवले जातात, या उद्योगपतींवर कशा प्रकारचा असा वर्षाव केला जातो. म्हणजे तुमची आमची एक दीड लाखांची कर्ज, तुमच्या आमच्या अडीचशे तीनशेची बिलं जी असतात ना शेतीच्या पंपांची, तिच्यासाठी तुम्ही आम्ही आत्महत्या करू, पण इकडे लाखो लाखो कोटींची कर्ज माफ. याच्या सगळ्यावर कुणाचा कंट्रोल असतो माहितीये? सेबी. ह्या सगळ्या संस्था आज कुठे आहेत सांगा ना. आता एवढे अडाणींवर प्रश्न विचारले गेले युएस गव्हर्नमेंटकडनं, त्यांचा एफबीआय म्हणजे त्यांचा फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन बोलतो आपण त्याला, त्यांचा एफबीआय एवढी इन्क्वायरी करतोय, आपला सीबीआय काय करतोय? सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन जे काही असेल ते काय करतोय? काहीच नाही. बरं सोडून द्या, आपला सेबी काय करतोय? Security exchange board of India वगैरे काय असेल त्याचा फुल फॉर्म, काय करतोय? काहीच नाही. कंट्रोल. लोकशाही बघा कशी हुकुमशाहीकडे परावर्तित होते. आणि शेवट मी शेवटावर येतो मी राष्ट्रपतींवर, कारण ह्या म्हणजे शेवटी कसं असतं, राष्ट्रपती हे सर्वोच्च असतात आपल्या देशाचे, पण हे पद आपल्यालाच आपल्या समाजशास्त्राच्या पुस्तकामध्ये, समाजशास्त्र होतं ना ते आपलं नागरिकशास्त्र, माफ करा समाजशास्त्र नाही नागरिकशास्त्राचं आपलं एक पाच सहा पानांचं एक पुस्तक असायचं आपल्याला, ज्या आता तुम्हाला आठवत असेल, जे जे अं, ज्यांनी ज्यांनी नागरिकशास्त्राचं पुस्तक पाहिले त्यांनी ते नागरिकशास्त्राचं पुस्तक अगदी एवढूसच, आपलं भूगोलाचं पुस्तक एवढं जाड असायचं, मराठीचं, हिंदीचं, इंग्रजीचं, सगळ्या भाषांची पुस्तकं ही एवढी एवढी जाड, गणिताचं पुस्तक जाड, सगळ्या विषयांची सम विज्ञानाचं पुस्तक जाड, पण नागरिक शास्त्राचं पुस्तक जे होतं ना ते अगदी एवढंच चपट पुस्तक असायचं. खरं बोलतोय की खोटं बोलतोय कमेंटमध्ये व्यक्त व्हा. हे आपबीती अनुभव आहेत ज्याच्यावर तुमचं अख्खं आयुष्याचं शास्त्र अवलंबून असतं, ते नागरिक शास्त्र असतं. तुमच्या सगळ्या प्रकारावर कंट्रोल जे ठेवतात ते ह्या नागरिक शास्त्राच्या थ्रू येत असतात, ते एवढूसच. त्या नागरिक शास्त्रातून म्हणजे मला हे सांगण्याचे हे सुचला म्हणून बोललो, हे कुठेही माझ्या आजच्या विषयाचा भाग नाहीये, पण लक्षात घ्या ह्या सगळ्याला संपवलं नागरिक शास्त्राच्या पुस्तकात लिहिलंय की राष्ट्रपती हे नामधारी प्रमुख आहेत म्हणून. हे मी सांगत नाहीये, हे नामधारी प्रमुख आहेत ते त्या पुस्तकात आहे. काय आणि राष्ट्रपती मुळात कोण निवडून देत असतं? हेच आमदार, खासदार आणि कुठल्या तरी पक्षातच एखादी व्यक्ती उभी असते. ह्या सगळ्या ज्या ब्रिटिशकालीन पद्धती आहेत ना, खर तर विधानसभेचा अध्यक्ष आपण म्हणतो तो म्हणजे एक स्वायत्त असायला हवा, एक समांतर न्यायव्यवस्थाच त्याला म्हटली जाते. पण खरं सांगा, नार्वेकर हा जरी म्हणजे तो सगळ्यात पहिला आपल्या पक्षाचा राजीनामा देत असतो विधानसभेचा अध्यक्ष, पण शेवटी तो कार्यक्रमांमध्ये दिसतो भारतीय जनता पक्षाच्याच, तो फेवर करणार भारतीय जनता पक्षाच्याच आमदारांना, त्यांच्याच मंत्र्यांना बोलू देणार किंवा इतरांना बाद करणं, इतरांना टर्मिनेट करून टाकणं, दहा तासांसाठी बाहेर काढणं, दोन महिन्यांसाठी निलंबित करणं, हे तो त्याच्याच पक्षाच्या फेवरमध्ये करणार. आपल्याला माहिती आहे सगळ्या प्रक्रिया, पण काय असतं ना, फक्त तो भाग आहे.
इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आजवर सत्तर वर्षांचा काळ बघितला असेल, पण कधी अशा प्रकारचं वागणं मी कुठल्या मी आजपर्यंत कधी अशा प्रकारचे पक्ष फुटताना पाहिलेले नाहीयेत. जे ह्या दहा वर्षाच्या काळात, दहा कसल्या शेवटच्या पाच सहा वर्षांच्या काळात जे काही पाहतोय ना, अगदी रामविलास पासवानांचा ज्यावेळेस पक्ष फुटला, शिवसेना पक्ष फुटला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला, तशीच भीती घातली गेली आम आदमी पक्षाला, आम आदमी पक्ष फुटता फुटता राहिला. नितीश कुमारांचा जनता दल पक्ष, चंद्रबाबूंचा पक्ष, या सगळ्या पक्षांची ही काय अवस्था करून ठेवली आपण. आणि हे सगळं घडलं कधी? शेवटच्या पाच वर्षामध्ये. प्रश्न विचारायचे नाहीत आपण. आणि बरं, बहुमत कसं मिळतं ह्यांना, कशाच्या आधारावर बहुमत मिळतं तुम्ही पाहिलं असाल. एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो कालचा. आता आपण रोज एक एक नवीन, आता हे व्हिडिओ खरं तर जनतेच्या मध्ये आणण्याचं एकमेव कारण जनता विचारते की आम्हाला दाखवून काय उपयोग, हे तुम्हाला याच्यावर आंदोलन करायला पाहिजे. पण आंदोलन तर होईलच, पण तुम्हा सर्वांमध्ये देखील याच्या बाबतीत जागरूकता असली पाहिजे. कारण आज जनतेमध्ये ज्यावेळेस कुजबूज चालू होईल त्यावेळेसच या सगळ्यावर आंदोलन उभी राहतील. जरा एकदा हा व्हिडिओ पाहा ना कालचाच, प्रशांत जगतापांचा, मला वाटतं पुण्यातल्या ह्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपण हा प्रूफ दिला, या सगळ्याची सत्यता देखील पडताळून घेतली. जरा पहा एकदा हा व्हिडिओ.
चालतंय वाटतं.
हा, एकशे अठरा स्लो आहे. हा, बरोबर आहे. हा.
बरोबर ना? तर ते बूथ आपलं आपलं स्ट्रॉंग बूथ आहे का ते?
हा, मी ते हा.
म्हणजे शिवसेनेला जास्त मतदान होईल का त्या बूथवर?
हो, आहे ना, असं आहे ना.
हा, म्हणजे मग मग आपल्याला फास्ट करता येईल, नाही तर मग स्लो होईल.
नाही नाही, आहे, चांगलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
हे तुम्हाला मी ग्रुपवर टाकतो. ह्याचा असा आहे की हे पुरंदर विधानसभेचं आहे, एकशे अठरा नंबर बूथ आहे. तिथं ते सांगतायत की मशीन स्लो चालू आहे. ही मशीन, हे केंद्र आपल्या शिवसेनेला अनुकूल आहे का? ते जर अनुकूल असलं तर हे आपण फास्ट करू, नाही तर स्लो ठेवू, ज्याच्यातून नाही का या ठिकाणी मतदान हे तिथं त्या केंद्रावर स्लोच राहील. याचा अर्थ क्लिअर होता की इकडं बाकीचे कार्यकर्ते जे विरोधी पक्षाचे किंवा सत्ताधारी पक्षाचे हे आपापल्या मतदान केंद्रावर मतदार कसे येतील, मतदान कसं होईल हे सगळं पाहत होते आणि त्यांचीच एक वेगळी सिस्टीम पडद्याच्या मागं या सगळ्या मशीन ऑपरेट कशा करता येईल ह्या सगळ्या पाहत होत्या. याच्यावरून अर्थ क्लिअर आहे. त्याच्या पलीकडं राज्यातले सगळे पुरावे आता रोहितदादा सुद्धा या ठिकाणी काल पेजवरून प्रसिद्ध करतात, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या ऑफिशियल पेजवरून सुद्धा येत आहेत की या ठिकाणी समजा पाटणला गेला आणि नगर या ठिकाणी कराड उत्तरमध्ये गेला तर तिथला आमचा पडलेल्या उमेदवाराला नऊ हजार नव्वद हजार तीनशे पंच्याऐंशी मतदान, शेजारी नाही का सत पाटणकर जे अपक्ष उमेदवार उभे राहिलेत त्यांना सुद्धा नव्वद हजार तीनशे पंच्याऐंशी मतदान. म्हणजे कुठेतरी प्रोग्राम सेट करताना याच्या पलीकडे जायचं नाही अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली. ज्या ठिकाणी म्हणजे आमचे रोहितदादा पवार किंवा या ठिकाणी माननीय जयंतरावजी पाटील साहेब जे निवडून आलेत तिथं त्यांना त्यांना पाडायचंच होतं.
म्हणजे मशीन नका सेट करून, फक्त त्यांचा अंदाज की ते एवढं चालतील अशा प्रकारचा अंदाज न आल्यामुळं त्यांनी मतदान कमी सेट केलं आणि इकडे हे बाराशे मतांनी रोहितदादा निवडून आले, जे मुळात चाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून येतील अशी शंभर टक्के खात्री होती. तसंच मान्य जयंत पाटील साहेब जे कायम सत्तर ऐंशी नव्वद हजार मतांनी निवडून येत आले, तिथे त्यांनी मतं तेवढी सेट केली ज्या एवढ्या मतांनी ते पडतील, पण तिथं सगळे झंझावती नेता म्हणून त्यांनी एक राज्य पिंजून काढलं होतं, त्याच्यामुळं ते मतदान सेट करताना त्यांचा अंदाज चुकला आणि मतदारांनी जास्त मतदान केल्यामुळे माननीय जयंत पाटील साहेब हे साधारणतः साडे दहा हजार मतांनी निवडून आलेत. हे सांगण्यामागचं तात्पर्य असं आहे की हा रडीचा डाव खेळण्याचं काम हे महायुतीने केलेलं आहे. असे पुरावे रोज आमच्याकडे येतात, आम्ही ते जनतेसमोर घेऊन जाणार आहोत. आमचं न्यायालयाला म्हणणं तेच आहे की जगातली टेक्नॉलॉजी, मान्य न्यायालय सुद्धा, मान्य ते उच्च न्यायालय असेल किंवा मान्य सर्वोच्च न्यायालय असेल, ते सुद्धा जे डेस्क वापरतंय, ज्याच्यामधून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून नका ते हेअरिंग घेत आहेत, ते सुद्धा इलेक्ट्रॉनिक आहे, ते सुद्धा मॅन्युप्युलेट करता येतंय. कृपया आमची विनंती आहे, आम्ही असं म्हणणार नाही की आम्हाला कारमध्ये बसून बैलगाडीत बसवा की या ठिकाणी आमचे ईव्हीएमच्या ईव्हीएम अजून कसं चांगलं करता येईल एकदा ते पहा. आणि ते जर जगातल्या सगळ्या अमेरिकेसहित सगळ्या देशांमध्ये क्लिअर कट करतंय की ईव्हीएम हॅकच होतंय, ईव्हीएम मध्ये ईव्हीएम टॅम्परिंगच करता येतंय, तर मात्र तुम्ही बॅलेट पेपरवर जा. आम्ही पुन्हा एकदा सांगतो, आम्ही एकविसाव्या शतकातले नाही का कार्यकर्ते आहोत. आम्ही बिलकुल असं म्हणणार नाही की ईव्हीएम बंदच करा आणि तुम्ही नका बॅलेट मशीनवर बॅलेट पेपरवर जा. पण जर ईव्हीएम तुमच्याकडून जगातले सगळे जर सांगत असेल की ईव्हीएम टॅम्परिंग होत असेल तर ईव्हीएम बंद करून तुम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांपासून बॅलेट पेपरवर जाण्याचं नका तुम्हाला तयारी दाखवावी लागेल. मान्य सर्वोच्च न्यायालयाला, मान्य निवडणूक आयोग नका भारत सरकार यांना याचा निर्णय घ्यावा लागेल. भारतातली दीडशे कोटी लोकसंख्या, ज्याच्याकडे पूर्ण मनुष्यबळ आहे, ज्यांना पाच दिवसाची टेस्ट कसोटी बघायला सुद्धा वेळ मिळतो, ते या ठिकाणी एक संपूर्ण चोवीस तासाची मतमोजणी पाहायला थांबू शकतात. जर बॅलेट एका पेपरवर मतमोजणी घ्यायला वेळ लागत असेल तर तेवढी सहनशक्ती भारतीय जनतेमध्ये, महाराष्ट्रातल्या आणि पुण्यातल्या जनतेमध्ये आहे. त्यामुळे आमची तुम या तुमच्या माध्यमातून विनंती आहे की आम्ही या सगळ्या संदर्भातील पुरावे रोज तुमच्यासमोर आणणार आहोत. या माध्यमातून महायुतीने रडीचा डाव खेळून ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न केलाय, हा आमचा थेट आरोप आहे.
या असल्या प्रकारांवर जर महाराष्ट्रातल्या निवडणुका जिंकल्या जात असतील आणि आक्षेप घेण्यासाठी जर हरलेले उमेदवार तीन तीन दिवसांनंतर येणार असतील तर काय म्हणायचं या सगळ्या प्रक्रियेला? आज विचार करा, खरं तर ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी मी तर म्हणतो झालीच पाहिजे. जो पोलिसांवर आरोप ठेवला गेला की पोलिसांनी आमच्या प्रतिनिधीला आतमध्ये येऊ दिलं नाही, जे मनीषा वायकर म्हणतायत, खरं तर करा सीसीटीव्ही चेक. आणि जर याच्यामध्ये काही तथ्य सापडलं नाही ना तर खरं तर बाद कुणाला केलं पाहिजे माहितीये? त्या रवींद्र वायकरांना बाद केलं पाहिजे. कारण ज्या वेळेस खऱ्या अर्थाने ज्यावेळेस सत्तेचाळीस मतांचा पराभव दाखवला गेला, सोळाशे मतांनी आघाडी, पंधराशे मतांनी आघाडी, चौदाशे मतांनी आघाडी, अगदी एका मताने आघाडी, त्यानंतर सत्तेचाळीस मतांनी पिछाडी. जी पोस्टल बॅलेट वोट सुरुवातीला मोजायचे असतात ह्यांनी शेवटी काढले. हा सगळा प्रकार ठरवून नाही केला गेलाय. आज एक लोकसभेचा शिवसेनेचा सदस्य आज लोकसभेच्या बाहेर बसलेला आहे आणि एक असा सदस्य आत बसलाय. काय म्हणायचं याला, लोकशाही म्हणायचं की ठोकशाही म्हणायचं? आणि आज त्यांच्याच परिवारातले एक सदस्य तीन दिवसानंतर पुनर्मोजणीची मागणी करतायत आणि ती मागणी एक्सेप्ट सुद्धा होईल बरं का, याच्यात नवल वाटायचं काहीच कारण नाही. ही आहे आपल्या देशाची लोकशाही, ही आहे आपल्या देशाची सध्याची लोकशाहीची परिस्थिती तुम्हा आम्हा सर्वांच्या समोर आहे. उद्या भविष्यामध्ये आमच्यासारखी बोलणारी माणसं जमिनीमध्ये गाडली जाणार, मी शंभर टक्के सांगतो. आमची हाडं सुद्धा आमच्या घरच्यांना भेटणार नाही. आणि हे मी तुम्हाला वारंवार सांगतो, हे जाणून बुजून राहू द्या, रेकॉर्डला राहू द्या हे सगळं, की आमच्यासारखी माणसं ज्यावेळेस संपवली जातील, जाणून बुजून जमिनीच्या खाली ऐंशी दोनशे दोनशे फूट खाली गोल काढली जातील ना, आमचा आवाज सुद्धा बाहेर येणार नाही. बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा मानाचा जय महाराष्ट्र. हे सगळे आवाज जमिनीच्या खाली दोनशे दोनशे फूट दाबले जातील. ही उद्वेगना आहे मनातली, तुम्ही कशा प्रकारे घेता मला माहित नाही. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.